अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
लाचलुचपतच्या जाळ्यात अडकलेला अविनाश अशोक सुतार राहणार हासूर दुमाला तालुका करवीर हा सध्या हातकणंगले पंचायत समितीमधील जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे ग्रामीण गृहनिर्माण अभियंता म्हणून काम करतो. तो घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांचे शासकीय मूल्यांकन अहवाल तयार करण्याचे काम करतो. यातील तक्रारदार यांच्या आईचे रमाई आवास योजनेतून दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी दीड लाख रुपये मंजूर झाले आहेत. झालेल्या बांधकामानुसार हे पैसे पाच टप्प्यात मिळतात. यातील लाभार्थीच्या खात्यावर तीन टप्प्याचे एक लाख रुपये जमा झाले आहेत. तक्रारदार यांनी उर्वरित दोन टप्प्याची रक्कम कधी जमा होणार हे विचारण्यासाठी हातकणंगले पंचायत समितीचे गृहनिर्माण अभियंता अविनाश सुतार यांची भेट घेत विचारणा केली. या कामासाठी सुतार यांनी चक्क तेरा हजार रुपयाची मागणी करत शेवटी दहा हजार रुपयावर तडजोड केली. भीक नको कुत्रा आवर अशी अवस्था झालेल्या तक्रारदार यांनी अखेर कोल्हापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. ही तडजोडीतील रक्कम करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या पुलाजवळ स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा लावून त्याला पकडले. या घटनेची गो नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, विकास माने, सुधीर पाटील, संगीता गावडे, उदय पाटील व प्रशांत दावणे यांच्या पथकाने केली. MahaMedia24 साठी कीर्तिराज जाधव.